नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब तर्फे तुतारी हे नवीन पक्ष चिन्ह मिळाल्याबद्दल पेढे वाटून व फटाके फोडून जल्लोष. दिनांक 22 रोजी निवडणूक आयोगातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाला प्रलंबित असलेले तुतारी हे नवीन पक्ष चिन्ह म्हणून देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नाव व घड्याळ हे चिन्ह अजित दादा पवार गटाला मिळाल्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव निवडणूक आयोगातर्फे देण्यात आले होते. तसेच काल दिनांक 22 रोजी निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह शरद पवार गटाला देण्यात आले. तरी आज दिनांक 23 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष कार्यालय, आकाशवाणी चौक येथे नवीन पक्ष मिळाल्याबद्दल तुतारीचे औक्षण करून व तुतारी वाजवून, पेढे वाटप करून व फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळेस "शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, देश का नेता कैसा हो, शरद पवार साहेब जैसा हो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांचा विजय असो" अशा अनेक घोषणा देण्यात आल्या. दिनेश पाटीलची रिपोर्ट.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.